मंडळी, तुम्ही कधी तांदळाच्या पिठामध्ये हे किसलेलं असं खोबरं घालून हा पारंपरिक पदार्थ बनवला आहे का? माझी खात्री आहे कधीच बनवला नसणार. खायला हा अप्रतिम लागतो, एकदा बघाल तर नक्कीच बनवाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. हा पारंपरिक पदार्थ बनवण्यासाठी मी जे तांदळाचं पीठ घेतलं आहे ते तांदूळ आहेत ते आधी चांगले स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर सुकवून मिक्सरला बारीक जाडसर अशी ही रवाळ पावडर करून घेतलेली आहे. रवाळ पावडर करण्यापूर्वी तांदूळ चांगले धुवून सुकवायचे आणि तुम्ही भाजून नंतर सुद्धा त्याची पावडर करू शकता. तर मी हे भाजलेले नव्हते म्हणून आता मी ही तांदळाची पावडर आहे म्हणजे तांदळाचं पीठ भाजून घेते. आता हे मिक्सरला दळताना सुद्धा थोडंसं जाडसरच दळायचं आहे, आपल्याला याचं रवाळ टेक्स्चर पाहिजे. एकदम स्लो फ्लेमवर हे तांदळाचं पीठ आपल्याला चांगला कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मी हे तांदळाचं पीठ भाजून घेतलंय, आता काढून घेते. आता यानंतर या सारख्याच कढईमध्ये मी इथे किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. हे अर्धी वाटी किसलेलं खोबरं आहे. आता हे सुद्धा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत 1-2 मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आणि हे खोबरं भाजताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, अजिबात फास्ट करायची नाही. आणि दोन्ही पदार्थ म्हणजे तांदळाचं पीठ आणि खोबरं स्लो फ्लेमवर आपल्याला फक्त कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा. खोबरं सुद्धा भाजून झालंय, बाजूला काढून घेते. यानंतर इथे मी एक भांडं ठेवलंय, यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी चिरून घेतलेला गूळ घेतलाय. गूळ घेताना चिरूनच घ्यायचं म्हणजे पटकन हे वितळतं. यानंतर गॅसची फ्लेम चालू करायची आहे. इथे मी अगदी थोडंसं पाव चमचा मीठ घातलंय, कारण गोडाच्या कोणत्याही पदार्थात मीठ घातलं तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता साजूक तूप घालायचं. इथे मी 2 चमचे साजूक तूप घालते. तूप घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला फक्त आपल्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे गूळ वितळेपर्यंत फक्त गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे पाणी थंड करून घ्यायचं. आता इथे तांदळाचं पीठ सुद्धा भाजून घेतलेलं मी पूर्णपणे थंड करून घेतलंय. किसलेलं खोबरं जे भाजलं होतं ते सुद्धा पूर्णपणे थंड करून घ्यायचं. कोणतेही पदार्थ इथे आपल्याला गरम वापरायची गरज नाही. खोबरं छान थंड झालेलं आहे. आता हातावर घेऊन हे थोडंसं चोळून घालायचंय, म्हणजे याचा चुरा थोडासा करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं. हे बघा, असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान गरम करून घेतल्यामुळे थोडासा याला कुरकुरीतपणा येतो आणि ते चांगलं चुरलं सुद्धा जातं. आता खोबरं छान चुरून घेतलं, यामध्येच अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. यामुळे या पारंपरिक पदार्थाला चव खूप छान येते. यानंतर इथे मी 2 मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत.
तिळाचा वापर तुम्ही जास्त केला तरी चालेल, 3 ते 4 चमचे तीळ घातले तरी सुद्धा चालेल. आता गुळाचं पाणी सुद्धा पूर्णपणे थंड करून घेतलंय. थंड केल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे, सुरुवातीला जास्त घालायचं नाही आणि एक याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवताना पण एकदम जास्त सैलसर बनवायचा नाही. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल तुम्ही ही माझी रेसिपी कुठून पाहताय. थोडं थोडं गुळाचं पाणी घालून हे बघा अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलंय. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, या पद्धतीचंच आपल्याला हे पीठ पाहिजे. पीठ मळून झालेलं आहे हे बघा. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे 15 ते 20 मिनिटांसाठी पीठ चांगलं सेट होण्यासाठी ठेवायचं, म्हणजे हे थोडंसं फुललं जातं, यासाठीच आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर 15 मिनिटं हे पीठ मी सेट होण्यासाठी ठेवलं होतं. थोडंसं याला घट्टसरपणा आलेला आहे. हे बघा, तांदळाचं पीठ आहे, भिजवल्यानंतर थोडंसं घट्ट होतं, यासाठीच थोडंसं सेट करण्यासाठी ठेवायचं. यानंतर हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ छान मळून घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा पीठ आता व्यवस्थित मळून झालेलं आहे. मी आता थोडं हात धुवून घेते आणि पुढची प्रोसेससुद्धा सांगते. आता पुन्हा मी थोडंसं तूप लावलंय हातावर. या पद्धतीने थोडंसं हे तांदळाचं पीठ घ्यायचंय, एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण मस्त कोकणातील पारंपरिक पदार्थ तांदळाचे बोर बनवतोय. मंडळी, तुम्ही कधी केला आहे का हा पदार्थ? असे हे तांदळाचे बोर दिवाळीमध्ये घरोघरी हमखास हे कोकणामध्ये बनवले जातात आणि हे खायला खूपच अप्रतिम लागतात. तुम्ही कधी केले नसतील तर या पद्धतीने एकदा करून तर बघा, माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. अशा पद्धतीने हे लहान लहान बोराच्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. पटापट बनतात हे आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही. दिवाळीच्या फराळातील ताटात असणारा हा एक पदार्थ आहे. तर तुम्ही असा हा पदार्थ केला नसेल, वेगळा युनिक पदार्थ आहे, कोकणातील पारंपरिक पदार्थ आहे, केला नसेल तर एकदा करून पहा. तर अशा पद्धतीने हे सगळे बोर बनवून घ्यायचे. अगदी पटपट बनतात. हे बघा, एवढ्या पिठापासून हे एवढे बोर बनलेले आहेत. सगळे एकदम बनवून घ्यायचे. यानंतर आपल्याला हे तळून घ्यायचे. तळण्यासाठी इथे तेल गरम करायला ठेवलंय. आता तेल गरम करण्यासाठी ठेवताना जास्त सुद्धा आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर काय होणार, हे वरून तर चांगले तळले जाणार आणि आतमध्ये कच्चेच राहणार. यासाठी थोडं गरम करायचं आहे तेल, जास्त गरम करायचं नाही आणि जास्त सगळे एकदम बोर हे टाकायचे नाही तेलामध्ये, नाहीतर तळता येणार नाही व्यवस्थित. अर्धे अर्धे करून टाकायचे आहे, 2 ते 3 बॅचमध्ये तळून घ्यायचे.
हलकेसे वर आले की झाऱ्याने असे हे मिक्स करत राहायचे, म्हणजे याला एकसारखा रंग येतो. हे बोर तळण्यासाठी 4 ते 5 मिनिटं लागतात. एकदम स्लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे, असं एकसारखं मिक्स करत, म्हणजे ते चांगले तळले जातात. आतमध्ये सुद्धा छान तळले जातात, अजिबात कच्चे राहत नाही. यामध्ये आपण खोबऱ्याचा वापर केलेला आहे, वेलची पावडरचा वापर केलेला आहे. खायला खूपच मस्त लागतात. जे कोकणातील माझ्या गृहिणी असतील, माझे सबस्क्रायबर असतील कोकणातील, त्यांना माहितीच असेल हा पदार्थ आणि त्यांनी खाल्लासुद्धा असेल आणि माहिती असेल की किती खायला हा चविष्ट लागतो. तर मंडळी, तुम्ही कधी बनवला नसेल तर एकदा करून पहा. स्लो फ्लेमवर हे बघा मी छान मस्त तळून घेतले, मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, बदामी रंग आलेला आहे, छान अगदी तळले गेलेत हे. आता हे काढून घेऊया. पाहू शकता किती मस्त दिसतायत, अगदी बोरच दिसतायत, हो की नाही? आता हे काढून घ्यायचे आणि दुसरी बॅच सुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायची. स्लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची, जास्त आपल्याला हे कडकडीत तेल अजिबात नको. आणि तुम्ही जर जास्त बनवणार असाल तर 3 ते 4 बॅचमध्ये हे बनवून घ्यायचे. मंडळी, दिवाळीच्या फराळाचे पदार्थ अजूनही मी बरेच अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की पहा. सगळ्या पदार्थांची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर जरूर पहा तुम्ही ते सुद्धा. आता राहिलेले सुद्धा मी हे बोर यामध्ये घातले. थोडेसे हलकेसे वर आले की असं तेल उडवायचं त्यावर आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकसारखा सुरेख रंग येतो. हळूहळू याचा रंग बदलायला लागतो. 4 ते 5 मिनिटं एकदम स्लो फ्लेमवर तळून घ्यायचे, अजिबात घाई करायची नाही. पहा एकसारखा रंग आलेला आहे, कुठे डार्क किंवा कुठे लाईट तुम्हाला हा रंग दिसणार नाही. आता हे सगळे बोर काढून घेऊया. सगळे मी तळून घेतलेत, पहा किती सुंदर दिसतायत. काहीतरी वेगळं बनवायची इच्छा असेल तुम्हाला तर या पद्धतीने तुम्ही हे तांदळाचे बोर एकदा नक्की बनवून बघा. खूपच कुरकुरीत बनतात हे, शिवाय हे बरेच दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही. मंडळी, तुम्हाला दिवाळी फराळातील अजून कोणकोणते पदार्थ बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी ते पदार्थ बनवायचा प्रयत्न करेन. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की हे किती कुरकुरीत झालेले आहेत. खायला खूपच मस्त लागतात, वेगळा पदार्थ आहे. लहान मुलांना तुम्ही असे हे बनवून देऊ शकता. असं नाही की दिवाळीतच बनवायला पाहिजे, इतर वेळीही बनवून तुम्ही त्यांना देऊ शकता, अगदी पटकन बनतात. तुम्ही सुद्धा मंडळी या पद्धतीने बनवून बघा आणि बनवून बघितल्यावर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. माझी खात्री आहे कोकणातील हा पारंपरिक पदार्थ बनवण्याची पद्धत तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.